नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महिला दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी घोषवाक्ये. महिला दिन घोषवाक्य. जबाबदारीसह घेते भरारी, नाव तिचे आहे नारी. जबाबदारीसह घेते भरारी, नाव तिचे आहे नारी. नारी शक्ती जगात भारी, का समजता तिला बिचारी. नारी शक्ती जगात भारी, का समजता तिला बिचारी. महिलांना द्या सन्मान, देश बनेल महान. महिलांना द्या सन्मान, देश बनेल महान. द्या स्त्री शिक्षणाला गती, बना फुले सावित्री. द्या स्त्री शिक्षणाला गती, बना फुले सावित्री. नारी तू आहेस महान, विश्वासाची आहे शान. नारी तू आहेस महान, विश्वासाची आहे शान. देशाला हवेत शिवबा जिजाऊ, स्त्रियांना मानाने वागवू. देशाला हवेत शिवबा जिजाऊ, स्त्रियांना मानाने वागवू. कुटुंबासाठी झिजणारे तू चंदन, स्त्री शक्ती तुला त्रिवार वंदन. कुटुंबासाठी झिजणारे तू चंदन, स्त्री शक्ती तुला त्रिवार वंदन. असेल आनंदी नारी, सुख नांदेल घरोघरी. असेल आनंदी नारी, सुख नांदेल घरोघरी. नारी घे तू उंच भरारी, फिरून पाहू नकोस तू माघारी. नारी घे तू उंच भरारी, फिरून पाहू नकोस तू माघारी. स्त्रियांना द्या इतका मान, वाढवा आपल्या देशाची शान. स्त्रियांना द्या इतका मान, वाढवा आपल्या देशाची शान.